नमस्कार मित्रांनो आपलं थांबलेलेच आहे की इंग्लिश शिकाल तर टिकाल बेसिक टू ॲडव्हान्स आणि आजचा विषय आहे आपला इंग्रजी येत नाही म्हणून लायकी निघाली कन्व्हर्सेशन आहे राजू आणि संजयमध्ये चला तर सुरू करूया आजचा भाग राजू म्हणतो अरे संजय काल मी इंटरव्ह्यूला गेलो होतो राजू सेड हे संजय आय वेंट फॉर अ इंटरव्ह्यू एस्टरडे काय म्हणतो राजू हे संजय आय वेंट फॉर अॅन इंटरव्ह्यू एस्टरडे संजय म्हणतो खरंच मग कसं झालं संजय सेड रिअली सो हाऊ वॉज इट संजय काय म्हणतो रियली सो हाऊ वॉज इट राजू म्हणतो सगळे प्रश्न इंग्रजीत विचारले मला काही समजलंच नाही राजू सेड दे असकेड ऑल द क्वेश्चन इन इंग्लिश आय डिडंट अंडरस्टँड एनिथिंग काय म्हणतो राजू दे अस्केड ऑल द क्वेश्चन इन इंग्लिश आय डिडंट अंडरस्टँड एनिथिंग संजय म्हणतो अरे वा मग तू काय केलंस संजय सेड ओ देन व्हॉट डीड यू डू संजय काय म्हणतो ओ देन व्हॉट डीड यू डू राजू म्हणतो काहीच नाही रे त्यांनी हसून सांगितलं वी विल कॉल लेटर राजू सेड नथिंग दे जस्ट मायलेड अँड सेड वी विल कॉल लेटर राजू काय म्हणतो नथिंग दे जस्ट मायलेड अँड सेड वी विल कॉल लेटर संजय म्हणतो म्हणजे इंग्रजी येत नाही म्हणून त्यांनी दुर्लक्ष केलं संजय सेड सो दे इग्नोर यू जस्ट बिकम यू डोंट नो इंग्लिश संजय काय म्हणतो सो दे इग्नोर यू जस्ट बिकम यू यू डोंट नो इंग्लिश राजू म्हणतो हो रे मन खट्टू झालं लायकीच निघाली असं वाटलं राजू सेड यस आय फेड रिअली बॅड आय फेड लाईक अ लॉस्ट माय वर्थ राजू काय म्हणतो यस आय फेड रिअली बॅड आय फेड लाईक लॉस्ट माय वर्थ संजय म्हणतो अरे इंग्रजी म्हणजे ज्ञान नाही रे ती फक्त एक भाषा आहे संजय काय म्हणतो इंग्लिश इज अ नॉट अ नॉलेज इट इज जस्ट अ लँग्वेज संजय म्हणतो इंग्लिश इज ए नॉट नॉलेज इट इज अ जस्ट लँग्वेज राजू म्हणतो पण सगळीकडेच इंग्रजीचं महत्त्व आहे ना राजू सेड बट इंग्लिश इज इम्पॉर्टंट एव्हरीवेअर राईट राजू काय म्हणतो बट इंग्लिश इज इम्पॉर्टंट एव्हरीवेअर राईट संजय म्हणतो हो पण आत्मविश्वास त्याहून जास्त महत्त्वाचा असतो संजय सेड यस बट कॉन्फिडन्स इज एव्हर मोर इम्पॉर्टंट काय म्हणतो संजय यस बट कॉन्फिडन्स इज इवन मोर इम्पॉर्टंट राजू म्हणतो बरोबर सांगितलंच आता रोज थोडं इंग्रजी शिकतो राजू सेड यू आर राईट आय विल लर्न अ बीट ऑफ इंग्लिश एव्हरी डे नाव राजू काय म्हणतो आर राईट आय विल लर्न अ बीट ऑफ इंग्लिश एव्हरी डे नाव संजय म्हणतो छान आणि लक्षात ठेव भाषा आपल्याला थांबवू शकत नाही संजय सेड ग्रेट अँड रिमेंबर लँग्वेज काउन्स्ट ऑफ हाऊस काय म्हणतो संजय ग्रेट अँड रिमेंबर लँग्वेज कान्स्ट ऑफ हाऊस राजू म्हणतो खरं आहे आता इंग्रजी माझं शत्रू नाही मित्र आहे राजू सेड ट्रू नाव इंग्लिश इज नॉट माय एनिमी इट्स माय फ्रेंड राजू काय म्हणतो ट्रू नाव इंग्लिश इज नॉट माय एनिमी इट्स माय फ्रेंड संजय म्हणतो हाच आत्मविश्वास हवा तू नक्की यशस्वी होशील संजय सेड दॅट्स अ स्फ्रेट यू विल डेफिनेटली सक्सेस संजय काय म्हणतो दॅट्स अ स्फ्रेट यू विल डेफिनेटली सक्सेस तर धन्यवाद मित्रांनो तुम्हालाही आपला व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सब्सक्राइब करा भेटूया पुढील अशाच एका व्हिडिओमध्ये तोपर्यंत तो बाय बाय